नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आज एक आपण ब्लॉग बनवत आहे आणि आज सोमवार आहे. आपण महादेवाचं मंदिर आहे इथं, महादेवाचा नंदी पिंड आहे, औदुंबराचं झाड आहे, पाहू शकता आपण. आणि त्या समवेत पलीकडून पहा पिंड आहे, महादेवाची पिंड, नंदी आहे आणि हे बेलाचं झाड आहे. पहा, शंकराला बेलाची आवड असते ना, हे बेलाचं झाड आहे, पाहू शकता आपण. हे बघा, एवढं मोठं झाड आहे हे, खूप उंच गेलं आहे बेलाचं झाड. औदुंबर आहे, बेल आहे, महादेवाचा नंदी आहे. पाहू शकता बेल पहा. आणि ह्या बेलाच्या झाडाला आहे ना खूप असं बेल येतात बरं का, आणि बेल खाली पडतात पण बेल उगवत नाही, हे मोठं वैशिष्ट्य आहे. हे बघा बेल आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा बेल छोटा पडलेला आहे खाली, काय काय मोठाले आहे पहा, पाहू शकता आपण वर इथं कॅमेऱ्यामध्ये. बेलाला खूप बेल येतात. आणि त्या समवेत पहा हे औदुंबर आहे, औदुंबर त्याला पहा. खूप छान असे त्याला हे खाण्यासाठी हे खातात बरं का. एक मिनटं मी तुम्हाला दाखवतो. हे काढून घ्या इकडे, हे काढून घ्या. पहा अशा पद्धतीचे आता त्याला पालवी फुटणार आहे आणि तुम्हाला दाखवतो. हे काढून घ्या. हे पहा, हे पहा, हे का नाही अंजीर. हा, आणि आपल्या मळ्यामध्येच हे बेलाचं झाड आहे, औदुंबर आहे. आणि हा वटा आहे ना, काय झालं, ज्या वेळेला आपण याचं बांधला त्यावेळेला हा मुळे आहे का, मुळ्यांच्या मुळे ना या फरशी आहे का थोड्या वर आल्या आहे, याचं आपल्याला बांधकाम करायचे आहे. पाहू शकता आपण. पिंड आहे, शंकराचा नंदी आहे इथं. आणि बेल सुद्धा आहे. बघा या औदुंबराच्या वरती गेलेला आहे बेल. बघा किती उंच गेला आहे. 2 वर्षात 3 ते 4 वर्षाचं ही पनेरी आहे. पण पाण्याचा भाग इथं असल्यामुळं, सतत ओलावा असल्यामुळं खूप असा उंच गेला आहे हा बेल. आणि कसा काय वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा नक्कीच. सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.